हं.
आणि त्यावेळेस माझी भेट जयंत पाटील साहेबांसोबत झाली.
अच्छा, जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष होते.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहे जयंत पाटील साहेबांसोबत नागपूरला भेट झाली. जयंत पाटील
अच्छा, हे साधारण क- म्हणजे क- कोणत्या वर्षीची गोष्ट आहे?
हे तीन वर्ष अगोदरचे.
अच्छा, म्हणजे इथून तीन वर्ष आधी, म्हणजे एकवीसचे, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं.
हा, एकवीस, हा हा तीन वर्ष अगोदर माझी भेट जयंत पाटील साहेबांसोबत झाली.
अच्छा. हं.
सुबोधजी मो हा सुबोधजी मोहिते यांच्या माध्यमातून सुबोधजी मोहिते यांच्या माध्यमातून भेट झाल्यानंतर आम्ही बसलो, साहेबांसोबत जेवण सुद्धा मी केलं.
जलसंपदा मंत्री होते जयंत पाटील साहेब. हं. हो. हं.
जयंत पाटील साहेबांचे विचार खूप मला पटले.
हं.
जयंत पाटील साहेबांना म्हणाले की बा तुझ्यासारखा कार्यकर्ता जर काम करणारा कार्यकर्ता जर समजा आम्हाला मिळत आहे तर आम्ही संधी देऊ तुला आणि तुझ्या पाठीशी पक्ष राहणार.
हं. हं. पक्ष आहे.
हा, तू एकदा पवार साहेबांना भेटून घे.
हं, हं.
साहेबांनीच वेळ घेतली जयंत पाटील साहेबांनी आणि मी पवार साहेबांना भेटायला गेलो.
हं.
पवार साहेबांसोबत माझी तीस मिनिट चर्चा झाली आणि तीस मिनिट पवार साहेबांसोबत चर्चा झाल्यानंतर मी त्यांच्या चर्चेतूनच एवढं प्रभावित झालो की म्हटलं जर मला कार्य संघर्ष करायचा आणि काम करायचं आहे तर मला असा नेता पाहिजे तर माझ्याकडे लक्ष ठेवणार.
अरे बापरे. हं. हं. असा नेता पाहिजे, लक्ष ठेवणार.
हा, तर जे साहेबांचं मला खूप काही गोष्टी पटल्या.
अच्छा.
पवार साहेबांनी सुद्धा मला डायरेक्ट म्हटलं की तू कार्य कर, तुला कुठंच कमी पडू देणार नाही, हा, त्या पाठीशी पूर्ण राहणार.
हं. अच्छा. अच्छा.
मी त्यांना हेही सांगितलं का बा जुने प्रस्थापित लोक आहे, हे लोक मला काम करू देणार नाही आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं नेतृत्व यांना मान्य राहणार नाही, तर तू त्याची चिंता करू नको, ते आम्ही पाहू काय करायचं आहे तर, पण तू कार्य कर, तू पक्षात प्रवेश कर.
हं. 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 हं, हं. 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 प्रवेश.
साहेबांनी तारीख ठरवली आणि पवार साहेबांनी ठरवलं की तुझा प्रवेश मी घेतो, हा तुझ्या उप म्हणजे माझ्या हाताने तुझा प्रवेश घेतो.
हं. अच्छा. अच्छा, दोन हजार एकवीस मध्ये.
पवार साहेब हा मग पवार साहेबांच्या उपस्थितीत माझा मुंबईला प्रवेश झाला,
अच्छा, कुठं झाला हा प्र- पक्ष प्रवेश?
पक्ष कार्यालयामध्ये, हा मुंबईच्या, हा पवार साहेबांच्या हस्ते.
पक्ष कार्यालय मुंबईच्या. अच्छा, पवारांच्या हस्ते.
पवार साहेब, जयंत पाटील साहेब सर्व सोबत होते, अजितदादा होते, जयंत पाटील, पवार साहेब आणि काही दोन तीन मंत्री होते.
हं. हो. अच्छा, दादा होते की अजित दादा? नव्हते. हं. हो.
त्या टायमात सत्ता होती आमची.
सत्ता होती.
तर सर्वांच्या उपस्थितीमध्ये पवार साहेबांनी माझा प्रवेश घेतला. संपूर्ण मीडिया होती मुंबईची, मला बोलायला सुद्धा लावलं, भाषण सुद्धा त्यांनी पवार साहेबांनी तिथे करायला लावलं.
हं. अच्छा. अच्छा.
त्या सभेत मी बोललो तर पवार साहेबांनी तू बोल, मी बोललो.
हं.
साहेब म्हटलं मी आतापर्यंत शेती करत होतो,
हं.
पण दगडावर शेती करत होतो म्हटलं, उत्पन्न भेटत नव्हतं, छोटं मोठं उत्पन्न येत होतं, समाधान राहत नव्हतं.
बरोबर आहे. भेटत नव्हतं. हो. हो.
साहेब तुम्ही आता मला काळी माती दिली आहे आणि इरिगेशन दिला, पाणी दिलं आहे, तर साहेब म्हणलं मी आता अशी शेती करील का त्याचं उत्पन्न किती निघेल तुम्ही विचार करा म्हटलं, का आता त्याचं उत्पन्न किती काढेल, कारण तुम्ही काळीची माती दिली म्हटलं.
हो. अच्छा. हां हां. कळेल. बरोबर आहे.
तर साहेब खूप खुश झाले माझ्या बोलण्यावर आणि मला लगेचच दोन महिन्याच्या नंतर जयंत पाटील साहेबांनी मला प्रदेश सरचिटणीस बनवलं.
हं. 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 अच्छा, म्हणजे आता तुम्ही प्रदेश सरचिटणीस आहात.
सरचिटणीस आहे हा.
अच्छा, म्हणजे थेट तुम्हाला जिल्ह्यात न ठेवता, तालुक्यात न ठेवता थेट प्रदेशचं पद.
तिथून एक हा हा प्रदेश सरचिटणीस. तिथून एक वर्षानंतर मला डायरेक्ट नागपूर जिल्ह्याचा निरीक्षक बनवलं. आता मी नागपूर जिल्ह्याचा निरीक्षक आहे.
निरीक्षक. अच्छा.
हा, निरीक्षक आहे, नागपूर जिल्ह्याचा निरीक्षक आहे.
हां. अच्छा.
मला ते सहकार्य करत गेले आणि मी जे काही आता काम करत गेलो या तीन वर्षात कमीत कमी पंधरा हजार लोकांचे मी प्रवेश घेतले राष्ट्रवादीत नवीन लोकांचे.
हम्म. हो. हम्म. म्हणजे अच्छा, म्हणजे नवीन लोकांचे. आता असं.